Raireshwar आणि kenjalgad ला जाताना जो रस्ता लागतो त्यामध्येच आंबोडे गाव हे लागते. आंबोडे गावामध्ये जीवा महाले आणि सरदार कान्होजी जेधे यांची समाधी आहे. जिवाजी महाले हे अफजल खानला जेव्हा राजे भेटीला गेले तेव्हा त्यांच्यासोबत जे दोन अंगरक्षक होते त्यातील एक म्हणजे जिवाजी महाले आणि दुसरे म्हणजे संभाजी कवले. जेव्हा अफजलचा कोठला शिवरायांनी बाहेर काढला तेव्हा खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा हा राजांच्या अंगावर राजे बेसावध असताना धावून आला, तेव्हा त्या सय्यद बंडाला धर्तीवर कायमचा झोपविणारे वीर जिवाजी महाले. ही आहेत सरदार कान्होजी जेधे यांची समाधी. kanhoji jedhe यांचा जन्म कारी या गावामध्ये झाला. kanhoji jedhe हे आदिलशाहीत राहून थोरल्या महाराजांप्रमाणेच महाराजांवर वडीलधाऱ्यांचा आदर दिला. छत्रपती संभाजी राजांच्या काळात वतनासाठी गद्दारी करणारे आपण पाहिलेच, पण kanhoji jedhe म्हणजे स्वराज्याच्या कामासाठी वतनावर पाणी सोडलेले एक स्वामिनिष्ठ वतनदार होते.
तर मित्रांनो, आता आपण इथं जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, kanhoji jedhe आणि जीवा महाले यांची समाधी पाहिली. आता इथूनच जवळ कारी गावामध्ये कान्होजी जेधेंचा वाडा आहे, तर तिथं आपण जाऊयात. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे कान्होजी जेधेंचा वाडा. तर इकडं आहे तो वाडा आणि वाड्याच्या इकडं आहे चपटदान मारुतीची अशी प्राचीन ही मूर्ती. आणि आता जाऊयात वाडा बघायला. आपण कारीमध्ये आहोत आता सध्या, भोरपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती. आणि या साईडला आहे kanhoji jedhe यांचा वाडा.
kanhoji jedhe यांच्या आईवडिलांचा मृत्यू त्यांच्या बालपणातच झाला. देवजी महाले कान्होजी जेधेंना घेऊन दऱ्याखोऱ्यातून फिरत होते. पुढे ते मोसे या खोऱ्यात बाजी पासलकरांच्या आश्रयाला आले. kanhoji jedhe जेव्हा आदिलशाहीकडे होते तेव्हा ते रणदुल्ला खानसोबत असे. शहाजीराजे जेव्हा कर्नाटक जहागिरीवर निघाले तेव्हा त्यांनी कान्होजींना आपल्यासोबत घेतले व कान्होजी शहाजीराजांचेच झाले. शिवरायांच्या स्वराज्याला जेव्हा आदिलशहाने विरोध केला तेव्हा शहाजीराजांना आणि कान्होजी जेधेंनाही अटक झाली होती. शिवरायांचं स्वराज्य रोखण्यासाठी आदिलशहाने अफजल खानना स्वराज्यावर पाठवले. अफजल खानच्या हल्ल्यावेळी सर्व देशमुखांना आदिलशहाने महाराजांविरोधात जाण्याचे पत्र दिले होते. kanhoji jedhe यांनी याचवेळी आपल्या वतनावर पाणी सोडले आणि कान्होजी स्वतः त्यांच्या पाच मुलांसमवेत स्वराज्याच्या कामात रुजू झाले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची बांधणी करायचं ठरवत होते तेव्हा त्यांनी याच वाड्यामध्ये चर्चा करून रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. या वाड्यामध्ये अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत. असंही सांगितलं जातं, जो वाड्यामध्ये चौक आहे त्या चौकातच छत्रपती शिवरायांचा घोडा बांधला जायचा.